नमस्कार. आज आपण शाळा व्यवस्थापन समितीची रचना आणि त्यांचे कार्य काय आहेत ते पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग पाहूया शाळा व्यवस्थापन समितीची रचना कशा प्रकारे करायची. 16 एप्रिल 2025 रोजी विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचा एक GR आला आणि त्या GRमध्ये असं सांगण्यात आलं की त्या GRमध्ये शाळा व्यवस्थापन समितीमध्ये एकूण 6 समितींचं समाविष्टीकरण करण्यात आलं. यामध्ये माता पालक संघ, शिक्षक पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती, स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती या समित्यांचं समाविष्टीकरण करण्यात आलं. असं जरी असलं तरीसुद्धा शाळा व्यवस्थापन समितीची रचना ही पूर्वी जशी होती त्याच पद्धतीनं आपल्याला करायची आहे. शाळा व्यवस्थापन समितीची रचना करत असताना एकूण सदस्य संख्या ही 13 ते 17 असली पाहिजे. यामध्ये सदर समिती किमान ही 12 ते 16 लोकांची असेल, सदस्य सचिव वगळून. म्हणजेच सदस्य सचिव म्हणजे मुख्याध्यापक. हा मुख्याध्यापक जर 13वा धरला, 13, 15 किंवा 17 अशा प्रकारची शाळा व्यवस्थापन समितीची रचना असणार आहे. मग या समितीमध्ये किमान 75% सदस्य बालकांचे आई वडील किंवा पालक यामधून असतील आणि या सदस्यांची निवड ही पालक सभेमधून करायची आहे. ही निवड करत असताना उपेक्षित गटातील, दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांचा सुद्धा विचार करायचा आहे आणि त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आहे. साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याची खबरदारी सदस्य सचिवांनी घ्यायची आहे. म्हणजे जर 7 वर्ग असतील तर 7 वर्गातील 7 पालक निवडायचे आहेत. यामध्ये उर्वरित 25% सदस्य पुढील व्यक्तीपैकी एक असणार आहेत. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक, यांची निवड मुख्याध्यापकांनी पुनर्गठन करते वेळेस ग्रामपंचायतीला एक पत्र द्यायचं आहे आणि त्यानंतर सरपंचांनी आपल्या पैकी एका सदस्याची निवड करून आपल्या मुख्याध्यापकांना ते कळवायचं आहे. शाळेच्या शिक्षकामधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक एक, यामध्ये शिक्षक सभा घेऊन यामध्ये शिक्षकातून एक सदस्य या ठिकाणी निवड करायची आहे. पालकांना पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ, पालक सभेमध्ये एका शिक्षण तज्ज्ञाची एका किंवा बालविकास तज्ज्ञ म्हणून एकाची निवड करायची आहे. पुढे आहे वरीलपैकी अ क्र 2 अनुक्रमांक 2 मधील बालकांचे आईवडील पालक सदस्यामधून समिती अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड करायची आहे. एकूण सदस्य जे 75% पालक सभेत पालक निवडायचे आहेत त्या पालकांपैकी एकाची निवड ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून करायची आहे. इथं लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्ष हे आई वडीलच असायला, आई वडिलांपैकी एक जण असले पाहिजेत. शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी हे समितीचे पदसिद्ध अध्यक्ष सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. या समितीमध्ये किमान एकूण सदस्यापैकी 50% सदस्य महिला राहतील. जर 13ची समिती असेल तर 6 किंवा 7 हे ह्या महिला असतील आणि 6 पुरुष असतील. सदर समितीची सभा दरमहा घ्यायची आहे. सदर समिती दर 2 वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. अशा प्रकारची ही शाळा व्यवस्थापन समितीची रचना आहे. यामध्ये सरळ सरळ पाहायचं झालं तर अध्यक्ष उपाध्यक्ष हे पालकातून निवडायचे आहेत. सर्व सदस्य पालकांची निवड ही पालक सभेमधून करायची आहे. अध्यक्ष सदस्य सचिव म्हणून मुख्याध्यापक काम पाहणार आहेत. एक व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य म्हणून सदस्यापैकी एक निवडलेली असेल. एक शिक्षणतज्ञ हे पालकसभेमधून निवडायचे आहेत. एक शिक्षक प्रतिनिधी शिक्षक सभेमधून निवडायचे आहेत. अशा प्रकारची ही समितीची रचना असणार आहे. यानंतर आपण कार्य पाहणार आहोत. कार्यामध्ये शाळेच्या कामकाजाचे संनियंत्रण करणे, आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी किमान 3 महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करून त्याची शिफारस करणे, त्या शाळेस शासनाकडून, स्थानिक प्राधिकरणाकडून किंवा अन्य कोणत्याही मार्गाने शाळेस प्राप्त होणाऱ्या निधीच्या विनियोगावर देखरेख ठेवणे, म्हणजे वेळोवेळी जे शासनाकडून आपल्याला अनुदान येतं त्या अनुदानावर मंजुरी देणे, जमा खर्च पाहणे. 4. बालकांचे हक्क सर्वांना समजावून सांगणे. या संदर्भात पालक, शाळा, स्थानिक प्राधिकरण सदस्य, राज्य शासन यांच्या जबाबदाऱ्याबाबत माहिती देणे. 5. शिक्षकांच्या कर्तव्याचा पाठपुरावा करणे व त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे. 6. बालकांची 100% उपस्थिती सातत्याने राहील यासाठी दक्षता घेणे. 7. शाळेतील विद्यार्थी शाळाबाह्य होऊ नयेत याकरिता संबंधित पालकाशी चर्चा करून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता प्रयत्न करणे. शाळाबाह्य विद्यार्थ्याच्या पालकांशी चर्चा करून या विद्यार्थ्यांना पुन्हा नियमित शाळेत येण्याकरिता प्रयत्न करणे. 8.
दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे. 9, शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या अध्ययन सुविधांचे संनियंत्रण करणे व शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्न करणे. 10, शाळेतील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे संनियंत्रण करणे. 11, शाळेचे वार्षिक उत्पन्न व खर्च लेखे तयार करणे. 12, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. 13, मुख्याध्यापकाच्या दीर्घ मुदतीच्या रजेची शिफारस करणे. 14, निरुपयोगी साहित्य किमान 5,000 रुपये किमतीपर्यंतच्या साहित्याचा लिलाव करणे. 15, शाळा इमारत, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्यावर देखरेख करणे. 16, शिक्षकांचे अनियमितता, गैरवर्तन, वारंवार अनुपस्थिती याबाबत संबंधित शिक्षकांना समक्ष चर्चा करून व लेखी स्वरूपात सूचना देणे व त्यांच्या वर्तनात सुधारणा न झाल्यास त्याबाबतचा अहवाल संबंधित नियंत्रण यंत्रणेस पाठवणे. 17, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी सहभागी व्हावेत यासाठी प्रयत्न करणे. 18, वर्षभरातून 2 वेळा माता पालक व पिता पालक यांचा मेळावा आयोजित करणे. 19, नवभारत साक्षरता कार्यक्रम योजनेचे शाळा स्तरावरील अंमलबजावणी कार्यावर संनियंत्रण ठेवणे. 20, शालेय परिसर हा तंबाखूमुक्त होण्यासाठी कार्यक्रम अंमलबजावणीवर देखरेख व संनियंत्रण ठेवणे करणे. 21, स्क्वॅप किंवा यासारख्या शाळा मूल्यांकन याबाबतची कार्यवाही करणे. अशा प्रकारचे कार्य शाळा व्यवस्थापन समितीचे आहेत. अशा प्रकारे आपण शाळा व्यवस्थापनची रचना आणि त्यांचे कोणकोणती कार्य आहेत या नवीन सुधारित जीआरनुसार ते आज आपण पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.